मी रेश्मा. लग्नाला बरीच वर्ष झाली होती तरी मी अजूनही अठरा वर्षाच्या तरुणीसारखे दिसे. माझं शरीर एकदम फिट होतं आणि माझ्या गोऱ्या रंगावर, बोलक्या डोळ्यावर आणि माझ्या सौंदर्यावर कोणीही वेडा होईल. माझ्या घरात मी, माझा नवरा आणि आमची दोन मुले होती. एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या नवऱ्याची बदली दुसऱ्या शहरात झाली. कंपनीकडून आम्हाला राहण्यासाठी एक फ्लॅट देखील मिळाला होता, पण तो गावाच्या बाहेरच होता. तिथे जवळपास कोणतंही मार्केट किंवा दवाखाना नव्हता. नवीन असल्यामुळे आम्हाला त्या भागाची काही माहितीही नव्हती. अशातच अचानक माझ्या लहान मुलाची तब्येत बिघडली आणि त्याला रोज इंजेक्शन द्यावे लागायचे. पण शहरात ये जा करताना खूप वेळ आणि पेट्रोल वाया जात होतं, त्यामुळे आम्ही खूप त्रस्तही होतो. अशा परिस्थितीत तोडगा काढण्यासाठी आम्ही एक निर्णय घेतला. लहान मुलांना सारखा आजारी पडताना पाहून हे इंजेक्शन मोठ्या मुलांना होऊ नये म्हणून इन्फेक्शन आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि त्यामुळे घरात आता फक्त मी व माझा नवरा आणि लहान मुलगा राहत होतो. आमच्या येण्या जाण्याचा खर्च मुलाच्या औषधापेक्षा जास्त होत होता, त्यामुळे आम्ही काळजीतही होतो. त्याचवेळी माझ्या नवऱ्याला कळलं की आमच्याच बिल्डिंगमध्ये एक डॉक्टर राहतो. माझ्या नवऱ्याने त्याला विनंती केली की आम्ही रोज आमच्या मुलाला इंजेक्शन देण्यासाठी याल का? आधी तो नाही म्हणाला, पण फीस देण्याचं म्हटल्यावर तो लगेच तयारी झाला. माझ्या नवऱ्याने मला ही गोष्ट सांगितली तेव्हा मला खूप आनंदही झाला होता. तो म्हणाला, उद्या सकाळी अकरा वाजता डॉक्टर येतील आपल्या घरी. ते मी म्हणाले, हे तर खूप चांगलं झालं, आता आपल्याला शहरात जावं लागणार नाही. माझ्या मनात एक उत्सुकता आणि उत्सुकतासुद्धा निर्माण झाली होती की हा डॉक्टर कसा असेल हे जाणून घेण्यासाठी. पुढच्या दिवशी सकाळी घरात एक प्रकारची शांतता होती, पण माझ्या मनात मात्र अकरा वाजण्याची उत्सुकता होती. मी नवऱ्याला ऑफिसला सोडताना त्यांना पुन्हा एकदा आठवण करून दिली, मी करेल मॅसेज, तुम्ही काळजी करू नका. ठीक अकरा वाजता आमच्या घराची बेल वाजली. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी दरवाजा उघडला आणि समोर एक देखणा, स्मार्ट, गोरापान तरुण उभा होता. त्याच्या डोळ्यावरचा काळा चष्मा त्याच्या गोऱ्या चेहऱ्यावर खूपच खुलून दिसत होता. त्याचं व्यक्तिमत्व इतकं आकर्षित होतं की मी त्याला बघतच राहिले. त्यांनी त्याची ओळख करून दिली, मी राहुल. मी त्याला आतमध्ये यायला सांगितलं. मी थेट तो थेट मला विचारू लागला, तुमचा मुलगा कुठे आहे? त्याला इंजेक्शन द्यायचं आहे ना? माझा मुलगा बेडरूममध्ये झोपला होता आणि मी राहुलला बेडरूममध्ये घेऊन गेले आणि म्हणाले, तुम्ही त्याला तपासणी करून इंजेक्शन द्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. मी किचनमध्ये गेले, पण माझं मन शांतच नव्हतं. मी राहुलचाच विचार करत होते. आजपर्यंत मी इतका देखणा आणि स्मार्ट डॉक्टर कधीच बघितला नव्हता. माझ्या नवऱ्याचा रंग तसा सावळा होता, पण राहुलला बघून माझ्या हृदयाचे ठोके वाढायला लागले. मला स्वतःच प्रश्न पडला की मी हे असं का वागते? राहुल इतका हुशार होता की माझं भानच हरवून गेलं होतं. सुंदर होता.
मी राहुलसाठी चहा घेऊन आले. चहाचा कप देताना माझ्या हाताचा चुकून त्याच्या हाताला स्पर्श झाला आणि मला एक वेगळीच जाणीव झाली. मला जणू विजेचा धक्काच बसल्यासारखं वाटलं. मी किंचित थरथरले. माझ्या चेहऱ्यावर एक अव्यक्त हास्य होतं. त्याने चहा घेतला आणि माझ्या मुलाला तपासणी करून इंजेक्शन दिलं. राहुलच्या हातामध्ये काहीतरी जादू असावी असं मला वाटलं, कारण मुलाला इंजेक्शन दिल्यानंतर तो लगेच शांत झाला. राहुलने माझ्या मुलाला तपासले आणि त्याच्याशी खूप प्रेमाने तो बोलायला लागला. माझा मुलगा राहुलसोबत आता मिळून मिसळून राहू लागला, जणू काही त्याची आधीपासूनच ओळख होती अशी. राहुलने काम झाल्यावर जाण्याची तयारी केली तेव्हा मी त्याला विचारलं, तुमचे किती पैसे झाले? राहुल हसला आणि म्हणाला, झिरो. तो फक्त हसलाच नाही तर माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहिलं. माझ्या नवऱ्याला तो फीसबद्दल बोलला होता, पण आता तो मोफत सेवा देत होता. त्याचं हे वागणं मला थोडं अनपेक्षितच होतं. त्या दिवसानंतर मी रोज अकरा वाजता आमच्या घरी तो यायला लागला. तो मुलाला फक्त इंजेक्शन देत नव्हता, तर त्याची काळजीपूर्वक तपासणी करत होता. राहुलच्या उपचारामुळे माझा मुलगा आता हळूहळू बराही होत होता. राहुल व माझा नवरा चांगले मित्र बनले होते आणि त्यामुळे राहुलचं आमच्या घरात येणं जाणंही वाढलं. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, जेव्हा जेव्हा तो आमच्या घरी यायचा तेव्हा तो माझ्याकडे एका विचित्र नजरेने पाहायचा. तिच्या डोळ्यात काहीतरी होतं जे मला कळत नव्हतं. मला वाटायचं की मला त्याच माझ्यासोबत त्याला माझ्यासोबत काहीतरी करायचं आहे, पण तो कधीही काही बोलला नाही. कदाचित तो माझ्या भावना ओळखत असावा. एकदा राहुल घरात होता, माझ्या मुलाला तपासायचं होतं. मी राहुलसाठी चहा घेऊन आले आणि चहाचा कप देताना पुन्हा एकदा माझ्या हाताचा चुकून त्याच्या हाताला स्पर्श झाला आणि मला एक वेगळंच जाणवलं. मला जणू विजेचा धक्काच बसल्यासारखं वाटलं. मी किंचित थरथरले आणि माझ्या चेहऱ्यावर एक एक अव्यक्त असं हास्य आलं. त्याने चहा घेतला आणि माझ्या मुलाला तपासणी करून इंजेक्शन दिलं. राहुलच्या हातामध्ये खरंच जादू होती असं वाटलं. दिवस असेच जात होते. राहुलचं आमच्या घरी येणं जाणं वाढलंही होतं. तो फक्त डॉक्टर म्हणून येत नव्हता, तर एक चांगला मित्र म्हणूनही येत होता. माझा नवरा आणि राहुलची मैत्री चांगलीच जमली होती आता. पण मला एक गोष्ट खटकत होती. तो नेहमी माझा नवरा घरी नसतानाही यायचा. ही काही योगायोग नव्हता, तर जाणून बुजून असं करायचा असं मला वाटायला लागलं. कारण तो मोफत उपचार करत होता आणि तरी त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच भावना होती. त्याच्या या विचित्र नजरेमुळे माझ्या मनात प्रश्नाची गर्दी होत होती. आणि तो माझ्याकडे असं का बघतो? त्याला माझ्यासोबत काही बोलायचं आहे का? माझ्या मनातलं त्याच्याविषयी काहीतरी वेगळं जाणवू लागलं. आणि तो इतका देखणा आणि दयाळू होता की त्याच्याविषयी माझ्या मनात वेगळ्याच भावना निर्माण होत होत्या हे साहजिक होतं. पण मी एक विवाहित स्त्री होते. हे विचार माझ्यासाठी योग्य नव्हते. तरी त्याच्या येण्याने माझ्या दिवसाला एक वेगळाच अर्थ प्राप्त होत होता. एक दिवस राहुल माझ्या मुलाला इंजेक्शन देण्यासाठी घरी आला आणि मी त्याला चहा दिला. चहाचा कप हातात घेऊन माझ्याकडे बघत तो एकदा म्हणाला. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची व्याकुळता होती. तो मला लगेच म्हणाला, रेश्मा, मला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. तुम्हाला राग तर येणार नाही ना?
त्याच्या आवाजात एक प्रकारचा थरार होता. माझं मन धडधडलं. मला वाटलं काहीतरी गंभीर गोष्ट असेल, कदाचित माझ्या मुलाच्या तब्येतीबद्दल काहीतरी वाईट बातमी. मी लगेच त्याला म्हणाले, काही प्रॉब्लेम आहे का? माझा मुलगा ठीक तर आहे ना? माझा प्रश्न ऐकून तो थोडा हसला. त्याचा गंभीर चेहरा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, नाही नाही, मुलाला काहीच झालं नाही. मला तुमच्याबद्दल बोलायचं आहे. त्याने जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, तुम्ही खूप छान दिसता. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुमच्यासारखी सुंदर स्त्री मी आजपर्यंत पाहिली नव्हती. माझ्या अंगावर काटा आला. हे माझ्यासाठी पूर्णपणे अनपेक्षित होतं. माझ्या मुलाचा उपचार करणारा डॉक्टर माझ्यावर प्रेम करू लागलाय. मी स्वतःला सावरत त्याला म्हटले, पण मी तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. माझं लग्न झालंय आणि मला दोन मुलंही आहेत. तो हसला आणि म्हणाला, हे मला माहीत आहे, पण तुम्हीच सांगा मी काय करू? मला तुमच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. त्याच्या प्रश्नाने मी पूर्णपणे गोंधळून गेले होते. त्याच्या या बोलण्यावर काय प्रतिक्रिया द्यावी हे सुद्धा कळत नव्हतं. राहुलचं बोलणं ऐकून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. माझ्या मुलाचा डॉक्टर माझ्यावर प्रेम करतोय हे माझ्यासाठी अनपेक्षित होतं. मी एका विवाहित स्त्री होती आणि माझ्या आयुष्यात असं काही घडेल असं कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. मी लगेच चहाचा कप ठेवण्याच्या बहाण्याने किचनमध्ये गेले, कारण त्याच्या प्रश्नावर काय उत्तर द्यावं हे मला कळत नव्हतं. माझ्या मनात विचाराचं वादळ उठलं होतं आणि एका बाजूला माझ्या मुलाची तब्येत, ज्यासाठी मला राहुलची गरज होती, तो मोफत उपचार करत होता. त्यामुळे मी त्याला लगेच होक नकार दिला तर तो मुलाचा उपचार करणं सोडून देईल आणि असा विचार माझ्या मनातही आला. तर दुसऱ्या बाजूला त्याच्याविषयी माझ्या मनात ती भावना निर्माण झाल्या. त्या भावना तो मला खूप आवडू लागला, पण मी माझ्या भावना त्याला सांगू शकत नव्हते. मी अजूनही विचारात असताना राहुल माझ्या मागोमाग किचनमध्ये आला. त्याने माझ्या जवळ येऊन विचारले, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून दिलं नाही का? त्याच्या आवाजात एक प्रकारची व्याकुळता होती. तो पुढे म्हणाला, एकदा हो म्हणा, मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. माझं मन मोडू नका प्लीज. हे सगळं तो माझ्या मागे उभं राहून बोलत होता. मी त्याच्या मिठीत हरवण्यासाठी स्तब्ध उभे होते. माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते. एक तर मी पहिल्यांदाच भेटीत त्याच्या प्रेमात पडले आणि त्यात तो एवढ्या प्रेमाने बोलत होता की त्याला नकार देणं मला शक्यच नव्हतं. तो तर माझ्या मागेच लागला होता. मी त्याला म्हणाले, कृपा करून मला असे प्रश्न नका विचारू. मी एक लग्न झालेली स्त्री आहे आणि हे सगळं मला जमणार नाही. पण तो माझ्या प्रश्नावर समाधानी नव्हता. तो म्हणाला, तुम्ही माझ्यावर प्रेम करता हे मला फक्त तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. त्याच्या या हट्टीपणामुळे मला राग आला आणि मी त्याला म्हणाले, तुम्ही इथून निघून जा, कुणी ऐकलं तर काय विचार करतील माझ्याबद्दल. तो हसला, म्हणाला, ठीक आहे, मी जातो, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय मी तुम्हाला असंच विचारत राहील. तो तिथून निघून गेला. पण माझ्या मनात एक भीती होती, माझ्या अशा बोलण्यामुळे तो माझ्या मुलाचा उपचार करणं सोडून तर देईल का? पण दुसरीकडे मला त्याच्या प्रेमाचा स्वीकार करावासाही वाटत होता आणि माझ्या मनात भावनांचा कल्लोळ माजला होता.
आता त्याच्या प्रत्येक भेटीत त्याची हिंमत अधिकच वाढत होती. त्याच्या बोलण्यातून, नजरेतून, वागण्यातून तो माझ्यावर किती प्रेम करतो हे स्पष्ट जाणवत होतं. मी त्याला नाही म्हणत होते, पण माझं मन हो म्हणत होतं. मी त्याच्या प्रेमात कधी पडले मलाही कळलं नाही. कदाचित माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात मी फक्त एक आई, गृहिणी बनून राहिले होते, पण राहुलने मला पुन्हा एकदा स्त्री म्हणून पाहिलं होतं आणि ते मला आवडत चाललं होतं. एक दिवस राहुल माझ्या मुलाला इंजेक्शन देऊन निघाला होता. जाताना त्याने अचानक माझा हात पकडला. त्याच्या स्पर्शाने माझ्या शरीरातून एक वेगळीच लहर गेली. मी त्याला थांबवायचा प्रयत्न केला नाही. त्याने माझा हात पकडला आणि मला ओढून त्याच्या मिठीत घेतलं. माझं मन त्याला नकार देण्याचं धाडस करत नव्हतं, कारण कुठेतरी मलाही त्याच्या मिठीत जायचं होतं. त्या क्षणी आम्ही दोघे एकमेकात हरवून गेलो होतो. माझ्या शरीरातून एक उष्णता पसरली. आम्ही एकमेकाच्या खूप जवळ आलो. आमच्या भावना एकमेकावर दाटून आल्या होत्या आणि त्याचा त्याच्या भावना माझ्या भावनावर टोचू लागल्या. पण त्या क्षणी आमच्या दाराची बेल वाजली. जणू काही वास्तवाने आम्हाला स्वप्नातून जागं केलं. मी राहुलच्या मिठीतून कशीबशी सुटले आणि दरवाजा उघडण्यासाठी गेले. दरवाजा उघडला तर समोर माझा नवरा उभा होता. त्याला बघून माझ्या अंगावर अक्षरशः थंड पाणी ओतल्यासारखं वाटलं. माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. मला घामही फुटला. माझा नवरा आत आला. त्याने किचनमध्ये राहुलला पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर रागाचे भाव स्पष्ट दिसत होते. त्याने माझ्याकडे रागाने बघितलं. त्याला नक्कीच आमच्यावर संशय आला असावा. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून राहुलच्या चेहऱ्यावरचा रंगही उडाला. माझ्या नवऱ्याच्या येण्याने आणि त्याच्या नजरेने आमच्या दोघांच्याही मनात भीती निर्माण झाली होती. त्या क्षणाने मला एक गोष्ट स्पष्ट जाणवली की माझ्या सर्व मर्यादा मी ओलांडल्या होत्या. आता माझा नवरा माझ्यासोबत व राहुलसोबत काय करतो, काय करणार होता, पण तो काहीच बोलला नाही. माझ्या नवऱ्याला समोर बघून राहुलचा चेहरा पांढरा फटक झाला होता आणि थोड्या वेळाने तो काहीच न बोलता तिथून आमच्या घरातून निघून गेला. त्यानंतर तो आमच्या घराकडे कधी फिरकलाच नाही. माझ्या मनात एकच विचार येत होता, कदाचित माझ्या नवऱ्याने त्याला काहीतरी बोललं असेल, म्हणूनच तो पुन्हा आला नाही. माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण नवऱ्याला घाबरत घाबरत मी एकदा विचारलंच, त्या दिवशी तुम्ही डॉक्टरला काही म्हणालात का? माझा नवरा शांतपणे म्हणाला, मी त्याला काही बोललो नाही, पण त्या दिवशी मी त्याच्याकडे थोडं रागानं पाहिलं होतं. तेव्हापासून तो माझ्याशी बोलतही नाही आणि माझ्याकडे बघतही नाही. हे ऐकून माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. म्हणजे राहुलचं माझ्यावरचं प्रेम नव्हतं, तो फक्त माझ्या दिसण्यावर आकर्षण होतं. जर त्याला माझ्यावर प्रेम असतं तर तो माझ्या नवऱ्याच्या एका नजरेने घाबरून पळाला नसता. त्याचं आकर्षण एका क्षणात संपलं होतं. मी देवाचे आभार मानले की मी स्वतःला एका मोठ्या चुकीपासून वाचवले. माझ्या भावनावर मी नियंत्रण मिळवलं आणि एक विचित्र गोष्ट घडण्यापासून स्वतःला रोखवलं. माझ्या या निर्णयामुळे माझा संसारही वाचला. मला खूप चांगलं वाटायला लागलं. मी माझ्या मनाला समजावलं की क्षणिक आकर्षणापेक्षा माझ्या संसाराची व कुटुंबाची जास्त किंमत आहे. राहुलचं माझ्या जीवनातून निघून जाणं हे माझ्यासाठी चांगलंच होतं. या घटनेने मला एक धडा मिळाला. माणूस बाह्य सौंदर्यावर नाही तर मनाच्या सौंदर्यावर प्रेम करतो. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं, जे राहुलच्या आकर्षणापेक्षा खूप श्रेष्ठ होतं. आता मी पुन्हा माझ्या कुटुंबासोबत आनंदी जीवन जगत आहे. मित्रांनो, काय वाटतं, आजही आपल्या सोबत असं घडताना जाणवतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.